हॅलो छत्रपती संभाजीनगरकर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत खूप सुंदर आणि थोडा दुर्लक्षित किल्ला बघायला. त्याचं नाव आहे वेताळवाडी फोर्ट. हा फोर्ट आपल्या छत्रपती संभाजीनगरपासून 90 ते 100 किलोमीटर दूर आहे. जाताना भूक लागली म्हणून आम्ही सिल्लोडमध्ये नाश्ता केला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. गाव मार्गे गेल्यावर 4 किलोमीटर अंतरावर पुढे वेताळवाडी घाट लागतो. रस्त्यावरून सोप्या मार्गाने गड प्रवेश होतो. मुख्य दरवाजा जंजाळा दरवाजा म्हणून ओळखला जातो. किल्ल्याच्या आत बालेकिल्ला लागतो. इथे बऱ्यापैकी शाबूत असलेल्या इमारती आहेत. त्यात एक जुनी तोफही आढळते. वेताळगडावर आता केवळ भग्न अवशेष दिसून येतात. हे आहे त्यावेळचे धान्य कोठार आणि थोडं समोर आलं की आपल्याला बघायला मिळतो एक मस्जिद आणि मस्जिदीच्या उजव्या बाजूला आहे बारदरी. इथून थोडं समोर गेलं की दिसते हवा महल. हा सुंदर किल्ला बघून आम्ही परत निघालो आपल्या छत्रपती संभाजीनगरला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि ॲड्रेससाठी मला DM करा.